नमस्कार, स्कॉलरशिप मित्रावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, R T अशा स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून जे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण दिलं जातं त्याच्या सगळे अपडेट आपण या चॅनलवरती घेत असतो. मागच्या काही दिवसामध्ये नोटिफिकेशन आले होते की अर्ज सुरू होणार आहेत एक तारखेपासून. प्रत्येक परीक्षेसाठीचे अर्ज सुरू झालेले आहेत, पण त्यामध्ये विद्यार्थ्यांना अडचण येतात. विद्यार्थी मित्रांना मी सांगितलं होतं की तुम्ही अर्ज कसा भरावा हा माझा व्हिडिओ आल्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा. तरी काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. वेबसाईटमध्ये थोडेफार बग्स आहेत, त्यामुळे मुलांना अडचण येत आहेत. मला विद्यार्थ्यांकडून कमेंटमध्ये काय अडचणी आल्या, टेलिग्रामवरती अडचणी आल्या, मुलांचे कॉल्स येत आहेत, त्या सर्व अडचणी मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे फॉर्म अजून भरले नाहीत त्यांना अडचण येऊ नये म्हणून हा व्हिडिओ आपण करतोय. स्कॉलरशिप अर्ज करताय, अर्ज करताना ही चूक होऊ देऊ नका. विद्यार्थ्यांना येणाऱ्या कोणकोणत्या अडचणी त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी सर्व मित्र विद्यार्थी मित्रांनी हा गुगल फॉर्म भरायचा आहे. ज्या यानंतरही ज्या काय अपडेट येतील, अर्ज कसा करावा, डॉक्युमेंटमध्ये काय अडचण असतील, एन सी एल लागतंय का, इन्कम सर्टिफिकेट किती वर्षाचं, कास्ट व्हॅलिडिटी, ह्या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला माझ्या परीने सर्वतोपरी मदत करणार आहे. आत्ता मला विद्यार्थी मित्रांचे कॉल आले, त्यांची अडचण मी बार्टीला विचारली आणि त्यांना सॉल्व्ह करून दिली. तसेच तुमच्याही काय अडचणी असतील तर तुम्ही मला डिरेक्टली व्हॉट्सअपला मेसेज करा. सगळ्यात महत्त्वाचा हा गुगल फॉर्म प्रत्येकानं भरा. आता बघूया आपण नेमकी विद्यार्थ्यांना अडचण काय येते. आतापर्यंत आलेली जाहिराती तुम्हाला माहिती आहे, U P S C, U P S C महाराष्ट्रात, Delhi, M P S C state service, group B C, J M F C, M S, S S C, banking आणि पोलीस भरती. त्या कोणाकोणासाठी ते पण दिले, T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, R T. त्यानंतर विद्यार्थ्यांना काय अडचण येते ते बघूया. एका विद्यार्थ्यानं व्हॉट्सअपला मला मेसेज केला, यू पी एस सीसाठी अर्ज केला असताना अप्लाय फॉर न्यू स्कीम, म्हणजे त्यांनी यू पी एस सीसाठी एक ॲप्लिकेशन केलं आणि त्यांनी अप्लाय फॉर न्यू स्कीममध्ये दोन ऑप्शन येत आहेत, म्हणजे इंजिनिअरिंग आणि जे एम एफ सी, म्हणजे एम पी एस सी राज्यसेवा, कंबाईन, एस एस सी, police असे इतर ऑप्शन येत नाहीत. म्हणजे त्या मुलाचा डाऊट तुम्हाला कळाला असेल की त्यांनी सिक्वेन्सनुसार अर्ज करत गेला. पहिला यू पी एस सीचा केला. विद्यार्थी मित्रांना दोन तीन चार एक्झामला अर्ज करायचा असतो, पण त्यांनी हायरपासून सुरुवात केली, यू पी एस सीचा अर्ज केला तर त्यांना खाली बाकीच्या एक्झाम दिसत नाहीत. हा प्रॉब्लेम येत आहे सर, खूप मुलांचा झाला आहे. म्हणजे तो नेट कॅफेमध्ये होता स्टुडंट, त्यांनी मला कॉल केला की सर अशा अशा अडचणी येत आहेत, आम्ही इथं दहा बारा मुलं आहोत, आम्हाला करता येत नाही. मग त्यांनी बार्टी ऑफिसला पण कॉल केला, कदाचित खूप मुलांचे कॉल असतील त्यामध्ये त्यांनी रिसिव्ह नाही केला, नंतर करतील. मीही कॉल केला, मग थोडेसे बिझी असतील करतील नंतर. मीही नंतर कॉल करून त्यांना विचारेन. त्यांनी सांगितलं U P S C form भरल्यावर त्यांनी टेलिग्रामला पण टाकलं होतं, फॉर्म भरल्यावर अप्लाय फॉर न्यू स्कीममध्ये फक्त इंजिनिअरिंग जे एम एफ सी येतं आहे, राज्यसेवा कंबाईन एस एस सी येत नाही. तर आपण पुढच्या यूट्यूबला पण कमेंट आल्या विद्यार्थ्यांच्या, यू पी एस सीचा फॉर्म भरला, आता website M P S C राज्यसेवा आणि त्याच्या लेवलच्या खालचे फॉर्म भरू देत नाही आहे, काय करावे आता? म्हणजे ही अडचण येते विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काळजी घ्या, थोडंसं थांबा, ती वेबसाईटचा इश्यू बघ जाऊ द्या. आणि हे आपण नाही म्हणत की बाकीचं भरता येत नाही, त्यांनी स्वतःहून सांगितलं आहे. ही अडचण बघा तुम्ही, त्यांनी यू पी एस सीचा फॉर्म भरलेला, इथं प्रिंटचा ऑप्शन दिसतोय तुम्हाला, दिसतोय का इथं प्रिंट, म्हणजे त्यांनी एक फॉर्म भरलेला आहे. आणि आता ज्यावेळेस तो अप्लाय फॉर न्यू स्कीमला जाते त्याला फक्त इथं एम ई एस आणि जे एम एफ सी हे दोनच दिसत आहेत. तर त्यांनीच त्यांच्या पी डी एफमध्ये दिलं होतं की एका वेळेस उमेदवार एकाच योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो, बरोबर. उमेदवारास एकापेक्षा अधिक योजनेकरिता अर्ज करावयाचा असल्यास रजिस्ट्रेशन नंतर उमेदवारास प्राप्त झालेला लॉग इन I D व पासवर्डचा वापर करून, म्हणजे आपण तेच करत आलो आहे, पहिला अर्ज भरला, नंतर परत log in I D password टाकून लॉग इन केलं. आता अडचण काय येते बघा, डॅशबोर्ड पानावरील अप्लाय फॉर न्यू स्कीम या टॅबवर क्लिक करून इतर योजनांकरिता अर्ज भरता येईल. इथं लिहून दिलं आहे की डॅशबोर्ड पानावरील अप्लाय फॉर न्यू स्कीम या टॅबवर क्लिक करून इतर योजनांकरिता अर्ज सादर करता येईल. पण आता आपल्या अडचण काय येते की इथं दोनच स्कीम दिसत आहेत, जे एम एफ सी आणि M E S. U P S C जर आधी भरला असेल तर हा इश्यू येतो, म्हणजे हायर जर भरला असेल तर इश्यू येतो आहे. तर बार्टी कार्यालयाला विनंती आहे की त्यांनी हा बग असेल तर तो दूर करावा आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी सॉल्व्ह कराव्या. बार्टी अत्यंत चांगलं काम करते, त्यांचं आभारच मानायला पाहिजेत. आणि फक्त छोट्याशा काही इश्यू असतील ते त्यांच्या निदर्शनास आणून देणं एवढं आपलं Scholarship Mitra म्हणून काम आहे. त्यांनी सांगितले तथापि याकरिता उमेदवारांनी योजना आणि आवश्यक शैक्षणिक अर्हता, वय हे सगळं पात्र असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही अडचण आहे, थोडंसं तुम्ही थांबा, गडबड करू नका. काल रात्रीच फॉर्म आले तर आज लगेच फॉर्म भरू नका. भरायचे असतील तर तुम्ही काळजीपूर्वक भरा. ह्या ज्या अडचणी येत आहेत ना, एक दोन दिवस जाऊ द्या ना, मध्ये अडचणी येतात ते तुम्हाला कळत जाईल. प्रत्येकानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं हा गुगल फॉर्म भरायचा आहे. मी तुम्हाला व्हॉट्सॲपवरती माहिती पाठवतोय, जी माझ्याकडे येईल ती माहिती मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर देतोय. तुमच्या प्रेमावर आणि विश्वासावर आपण एक चॅलेंज घेतलं आहे, पंचवीस दिवसात पंचवीस हजार यूट्यूब सबस्क्रायबर. आज आपले पाच हजार यूट्यूब सबस्क्रायबर कंप्लीट होत आहेत. तर प्रत्येकानं हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या दहा दहा मित्रांना शेअर करा. आपला कोणताही क्लास नाही, फक्त आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. हे यूट्यूब चॅनल आहे आपलं, सबस्क्राईब करा Scholarship Mitra नावाचं. आणि महाराष्ट्रातले गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं व महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I, BARTI, R T, Sarthi, Mahajyoti, Amrut अशा विविध स्वायत्त संस्था. धन्यवाद.